गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता झाली आहे सकाळ आणि मुलांची तयारीसुद्धा करायची आहे. मुलं अजून झोपलेले आहेत आणि बघू शकता ऊन किती येतं, उन्हाळ्याचं खूप ऊन येतं. आणि चला मी आता काय बनवलं आहे मुलांसाठी टिफिनला ते दाखवते आणि लगेचच मुलांना घेऊन जायचं आहे. अहो गेले आहेत नाईटला, तर ते नसल्यामुळे मला खूप घाई होणार आहे, कारण मुलांना उठवायचं काम त्यांचंच आहे. तर चला मी काय बनवलं ते दाखवते तुम्हाला. तर माझी तयारी झालेली आहे. तर मी तिखट पुऱ्या बनवायचा बेत केलेला आहे. माझं दोन्ही मुलांच्या वेळेस C-सेक्शन ऑपरेशन झालेलं आहे. म्हणजे आधी मुलीच्या वेळेस डिलेवरी ही सी-सेक्शनने झाली, तर दुसरीही त्या सी-सेक्शननेच झाली. ते करतच नाही नॉर्मल डिलेवरी. तर बघा, थोडं एक्स्ट्राचं काम केलं किंवा जड काम केले तर ते आपल्याला त्रास होतोच, ती टाके दुखतच असतात मुलांसाठी. तर मी एवढं उंड भिजवलेलं आहे. आम्हीही याच्या काहीतरी पुऱ्या बनवते आणि मुलांसाठी आधी करून घेते चार चार, बाकीच्या नंतर करते.
मम्मी.
Good morning Danish.
गाडी.
स्कूलमध्ये जायचंय ना?
मम्मी, गाडी.
हो, तुला यायचंय मला सोडायला.
नाही नाही मम्मी.
काय नाही? तर बघा, इथं ज्ञानेशची चिडचिड चालू आहे की मला स्कूलमध्ये नाही जायचं आहे. तर चला, आपले डिस्कशन चालू होतं सी-सेक्शनबद्दल. तर माझ्या दोन्ही डिलेवरीच्या वेळेस मी 2 महिन्याच्या आतच माझ्या घरी आलेली, नाहीतर बाकीच्या बायका असतात 2-2 महिने माहेरी थांबतात, पूर्ण आराम करतात, मगच घरी जातात. पण माझ्या पहिल्या डिलेवरीच्या वेळेस असं झालेलं की 1.25 महिन्याच्या नंतर ते घरी प्रोग्राम करून बोवन करून घरी नेतात. त्यानंतर मी घरी राहिले 2-3 दिवस. त्यानंतर माझे मिस्टर मला लगेचच घ्यायला आले होते. तेव्हा आम्ही संभाजीनगरला राहत होतो, म्हणजे आताही इथंच राहतो. तर ते आम्हाला लगेचच घेऊन गेले होते एक आठवड्यामध्ये. त्यानंतर मी सगळीच कामं करायला सुरुवात केली होती. आणि हे बघा, तुमच्या शरीरामध्ये जर रक्तपुरवठा म्हणजे हिमोग्लोबिन जर व्यवस्थित असलं तर तुम्हाला कसलाही त्रास होत नाही. तर तुम्ही नेहमी काळजी घ्यावी की आपलं हिमोग्लोबिन, आपलं शरीर चांगलं राहायला हवं. तर C-सेक्शन झालं तरी आपल्याला काही त्रास होत नाही. आणि एरवी जर आपण जास्त एक्स्ट्राचं काम केलं तर ते आपल्याला थोडंफार दुखू शकतं. मला तर त्रास होतो, पण काही काही बायकांना कंबर वगैरे दुखते. तर माझी कंबर तर नाही दुखत, पण माझे टाके दुखतात. प्रत्येकाचा वेगवेगळा त्रास असतो. तर नॉर्मल जरी झाली तरी तो त्रास असतोच आणि C-सेक्शन जरी झाली तरी त्रास असतो.
तर बघा, अशी पुरी मी बनवलेली आहे आणि ही अशी पुरी ज्ञानेशला आणि भूमीला दोघांनाही खूप आवडते.
होत नाही आहे आणि त्याला बरंसुद्धा वाटत नाही आहे, पण जास्त दिवस ठेवलं तर मग तो तसंच करणार.
तर ज्ञानेशला पाठवले, ज्ञानेशचं रडणं चालू आहे स्कूलमध्ये नाही जायचं म्हणून.
तर गोंधळात अजून एक गोंधळ झालेला. रात्री मी माठात पाणी घालायचंच विसरले आणि त्यामध्ये थोडंच पाणी होतं आणि ते मला बाटलीमध्ये द्यायचं होतं मुलीला. गार पाणी दिलं तर तिला दिवसभर ते 12 वाजेपर्यंत खूप छान राहतं पाणी माठातलंच. तर मी शेवटी माठातलं जेवढं पण पाणी होतं ते एक पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि जे उरलेली जी बाशी पुडी आहे ना, तर ते पोळी मी खिडकीमध्ये ठेवत आहे. तर पाणी मी आधी याच्यामध्ये का टाकत आहे, कारण खाली थोडं कचकच असतं माठाचं, तर म्हणून मी हे असं आधी पातेल्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर मी आता गाळून परत बाटलीमध्ये टाकणार आहे. तर आता टिफिन आणि बॉटल मी भरून ठेवली आणि बॅगमध्ये सुद्धा ठेवत आहे. अशा केल्याने काय होतं की आपलं लक्षात राहतं आणि बॅगमध्ये जे वस्तू ठेवायचे आहे ते आधीच भरून ठेवले आणि जागेवर ठेवलं की परत एखादी वस्तू राहिली असं होत नाही. आणि त्यानंतर मी शूज आणि सॉक्ससुद्धा तसेच काढून ठेवते की जेणेकरून पटकन ते आंघोळ करून आल्यानंतर ते घालतात आणि लगेचच्या लगेच बाहेर निघतात.
तर आम्ही आता स्कूलमध्ये चाललो आहे आणि भूमीसुद्धा काय करते भूमी, आणि भूमीने शूज वगैरे घातले आणि ज्ञानेश पण चालला पुढं. हे बघा, दोघं पण निघाले. खूप घाई होते जायची. चला, आल्यानंतर भेटते तुम्हाला.
तर मुलांना स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर मी घरातलं आवरत आहे. सगळे एक न एक वस्तू जागेवरती ठेवली, त्यानंतर झाडू मारला, त्यानंतर आता चालू आहे पोछा मारणं. तर पोछा मारल्यानंतर सुद्धा खूप सारी कामं आहेत अजून मला. आत्ता वाजले आहे 8:30.
तर बघा, मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे पाणी मी झाडांना मारते 2-3 दिवसाआड, त्याच्यामुळे झाडं एकदम ताजीतवाने राहतात. तर चला झाडांना पाणी घालूया. म्हणजे सकाळी पाणी घातलेलं आहे मी, पण आता मी त्याच्यावरती स्प्रे करते, म्हणजे जेणेकरून त्यांना पण छान ताजंतवानं वाटेल. तर चला तुम्हाला दाखवते गॅलरीमधले झाडं.
तर बघा, असेही मी स्प्रे करते साध्या पाण्याचा. खूप छान हिरवीगार होतात झाडं आणि गवती चहा आहा इतकी सुंदर झालेली आहे. इतका उन्हाळा आहे ना तरीसुद्धा एकदम हिरवीगार आणि दाट आहे. याची पानं मी रोज तोडत असते, सकाळी एकदा आणि दुपारी एकदा चहामध्ये घालत असते. तर ताजे ताजे गवती चहाचा चहा पिया, एकदम सुंदर लागतो, खूप छान आणि चविष्ट, आणि त्याचा अरोमा जो असतो ना खूप छान येतो.
तर बघा इथं ही फुलं आहेत ऑफिस टाईम, तर यालाही उन्हाळ्याचे इतके सुंदर फुलं येत आहेत, खूप सुंदर दिसत आहे हे झाड. आणि बाहेरून गॅलरीमधून जर बघितलं ना तर खूप छान दिसतात. आणि हे झाडावरती बारीक बारीक काय किडे पडले आहे काही कळतच नाही, काही केलं जात नाही. आणि सदाफुलीसुद्धा बघा किती सुंदर फुलं आहेत. आणि ही गवती चहा, तर माझी गवती चहा खूप आवडीची आहे. तर तुम्ही बघा अशी छोटीशी माझी गॅलरी आणि त्यामध्ये मी खूप सारी झाडं लावलेली आहेत.
तर बघा माझी तयारी झालेली आहे, मी सगळं आवरलेलं आहे आणि घरातली कामंसुद्धा झाली आहे. मशीन होती ते लावलेली आहे कपड्यांची. आता राहिली आहे देवपूजा आणि बाहेर रांगोळी काढायची राहिलेली आहे आणि पटकन आवरून घेऊया. 15च मिनटं राहिले आहे, 10 वाजलेले आहेत, तर 10:15ला मला निघायचं आहे. तर चला पटपट आवरून घेते, 15 मिनिटात मला देवपूजा करायची आहे, खाली जाऊन फुलंसुद्धा घेऊन यायची आहे. चला.
तर इथं आधी तुळशीजवळ मी रांगोळी काढून घेते पटपट. मी तर हाताने काढत नाही जास्त करून, तर मी इथं छापाच टाकत असते रांगोळीचा, जेणेकरून पटकन होतं. तर आता पटकन बाहेर झाडू मारून घेते. घरामध्ये आतमध्ये तर झाडू मारून झालेला होता, सगळं आवरलेलं होतं, फक्त आता बाहेर अंगण आवरायचं होतं. तर पटपट मी ते आवरलं आणि रांगोळीसुद्धा काढून घेतली. तर तुमचंही असं होतं का, घाईघाईमध्ये काहीतरी गोष्टी चुकतात? तर माझंही तसंच होतं. तर मी इथे टिंब मारत होती तर ते कुठल्या कुठेच जात होते, कारण मला घाईच इतकी झाली होती की पटपट आवरलंही पाहिजे आणि सगळं व्यवस्थित झालंही पाहिजे, कारण मुलांना घरी आणल्यानंतर त्यांचेच आवरावं लागतं, नंतर आपले दुसरे कामं होतच नाही. म्हणून ते येण्याआधी हे सगळे कामं मला करणे हे खूप गरजेचं असतं, म्हणून मी खूप घाई करत असते आणि पटपट करत असते. तर माझेच काय तर सगळ्याच बायकांची अशीच धावपळ चालू असते. तर मी आता उंबरटावरती स्वस्तिक काढत आहे. आधी मी हाताने काढायची, पण मुलं चालतात, त्यांना सांगूनही काही कळत नाही आणि आपण त्यांना जास्त ओरडू पण नाही शकत, म्हणून ही छाप्यामध्ये अगदी छोटीशी स्वस्तिक आहे, तिलाच मी छापा करत असते. तर इथं दोन्ही साईडला पावलं लावलेली आहेत, त्याच्यावरती सुद्धा कुंकू टाकून घेतलं. त्यानंतर मी पटपट खाली उतरले, फुलंसुद्धा घेऊन आले.
तर माझी देवपूजासुद्धा झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवलंसुद्धा आहे. आणि माझं हे सकाळ ते 10:30चं रुटीन आहे. आता मी ज्ञानेशला घ्यायला जाणार आहे आणि तुम्हाला माझं हे रुटीन कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा दिलेला आहे, तिथं क्लिक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.